आपल्याला त्रास देणाऱ्यांना शांतपणे उत्तर कसं द्यायचं, जाणून घ्या दहा प्रभावी मार्ग. तुमच्या आयुष्यात कधी अशी व्यक्ती आली आहे का जी सतत तुमच्यावर टीका करते, कधी तुमच्या चुका शोधते, कधी लोकांसमोर कमी लेखते आणि नकळत तुमचा आत्मविश्वास खच्ची करते? अशा वेळी मनात येतं सगळं सोडून द्यावं. पण थांबा. प्रत्येक गोष्टीला आवाजात उत्तर द्यायचंच असतं असं नाही. शांतपणे, शहाणपणाने दिलेलं उत्तरच सर्वात प्रभावी ठरतं. शांत राहणं म्हणजे कमजोरी नाही, ती खरी ताकद आहे. आज आपण पाहणार आहोत असे दहा दमदार उपाय ज्यामुळे तुम्ही न बोलता समोरच्याचा गेम संपवू शकता. एक, यश सर्वात मोठं उत्तर. जे लोक तुम्हाला खाली खेचतात त्यांना तुमचं यशच सर्वात जास्त अस्वस्थ करतं. त्यांच्यावर लक्ष न देता तुमच्या ध्येयावर फोकस ठेवा. गरुड कधी कावळ्यांशी भांडत नाही, तो फक्त अधिक उंच भरारी घेतो. तुम्हीही तसंच करा. दोन, शांततेचा धक्का द्या. कोणी मुद्दाम टोमणे मारत असेल तर त्यांना प्रतिक्रिया हवी असते, पण तुम्ही जर हसून दुर्लक्ष केलं तर त्यांचा संपूर्ण प्लॅन फसतो. कधीकधी शांतता हेच सर्वात कडक उत्तर असतं. तीन, स्वतःची किंमत ओळखा. लोकांचं बोलणं तुमचं मूल्य ठरवत नाही. सोनं चिखलात पडलं तरी सोनंच राहतं. तुम्ही स्वतःला कमी लेखलं तरच इतरांचं बोलणं परिणाम करतं. चार, कृतीतून सिद्ध करा. वाद घालून वेळ घालवण्यापेक्षा कामगिरी दाखवा. शब्द क्षणिक असतात, पण परिणाम कायम लक्षात राहतात. तुमचं कामच तुमच्यासाठी बोलेल. पाच, मानसिक अंतर ठेवा. सर्व आजार शरीराचे नसतात, काही मनाचे असतात. नकारात्मक लोकांपासून थोडं अंतर ठेवणं ही कमजोरी नाही, ती स्वतःची काळजी आहे. शांततेसाठी कधीकधी अंतर आवश्यक असतं. सहा, विनोदाची ताकद वापरा. प्रत्येक वेळी गंभीर होण्याची गरज नसते. हलका विनोद अनेक तणाव वितळवतो. हसून दिलेलं उत्तर समोरच्याला विचार करायला भाग पाडतं. सात, आत्मसंयम राखा. भांडणात उतरणं सोपं असतं, पण संयम ठेवणं कठीण. खरी ताकद तीच जी स्वतःवर नियंत्रण ठेवते. कोणीही तुमचं मन अस्थिर करू शकत नाही जोपर्यंत तुम्ही त्यांना परवानगी देत नाही. आठ, योग्य वेळ निवडा. भावनेत येऊन लगेच प्रतिक्रिया देऊ नका. योग्य वेळ, योग्य शब्द आणि योग्य ठिकाण निवडा. तेव्हा दिलेलं उत्तरच प्रभावी ठरतं. नऊ, स्वतःच्या प्रगतीवर लक्ष द्या. इतरांवर लक्ष ठेवण्यात वेळ वाया घालवू नका. दररोज स्वतःमध्ये थोडी सुधारणा करा. काही महिन्यात तुम्ही इतके पुढे जाल की मागे वळून पाहायलाही वेळ मिळणार नाही. दहा, वेळेला काम करू द्या. काही लढाया शब्दांनी नाही तर वेळेने जिंकायच्या असतात. आज जो तुमच्यावर हसतो तो उद्या तुमचं उदाहरण देईल. संयम आणि सातत्य यांना पर्याय नाही. लक्षात ठेवा, माणूस मोठा त्याच्या शब्दांनी नाही तर कृतींनी होतो. तुमचं मन मजबूत ठेवा, ध्येयावर लक्ष ठेवा आणि शांततेला तुमची शक्ती बनवा. जर हे विचार तुम्हाला उपयोगी वाटले असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नव्या सकारात्मक विचारांसह. तोपर्यंत आनंदी रहा, निरोगी रहा. नमस्कार.